नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जमदाडे, संचालक ज्ञानसागर अकॅडमी व स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र लासलगाव व निफाड आपले या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपल्याबद्दल आपल्याबरोबर आहे नवोदय विद्या नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस पात्र विद्यार्थी आयुष कांतीलाल नागरे. तर आज आपण त्याच्याकडून त्याचा नवोदयमध्ये यशस्वी होण्यापर्यंतचा सर्व प्रवास त्याच्याच तोंडून ऐकणार आहोत. त्याने त्यासाठी कसा अभ्यास केला, त्याचा घरामध्ये कसा अभ्यास होता, त्याच्या पालकांकडून पण आपण त्याचा अभ्यास कसा होता ते जाणून घेणार आहोत. तर चला आजच्या या इंटरव्ह्यूला सुरुवात करूया. ज्याच्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंटरव्ह्यू आवडला तर शेअर करायला विसरू नका. तर आयुष, तुझं पूर्ण एकदा नाव सांग सगळ्यांना.
आयुष कांतीलाल नागरे.
बरं, तुझं आता नवोदयमध्ये सिलेक्शन झालंय, सर्वात आधी तुला त्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुझं अभिनंदन पण. आणि आपल्याबरोबर त्याचे पालक पण आहेत, त्यांचे आपण अभिनंदन करूया.
आभारी.
सगळ्यात महत्त्वाचं, आयुष, तुझं आता सिलेक्शन झालंय तर तुला तू नवोदय शाळेत जाऊन आला की नाही? तुला कशी वाटली नवोदय शाळा?
खूप भारी चांगलं वाटलं.
थोडा मोठ्याने बोल.
खूप बरं.
खूप भारी वाटली. बरं, तुला आवडली का?
हो.
आवडली. बरं, आता मला सांग, तू नवोदयची तुझी एकंदर तयारी करत असताना तू सगळ्यात महत्त्वाची नवोदयची तयारी कधीपासून म्हणजे कितवीपासून सुरू केली होती?
चौथीपासून.
चौथीपासून सुरू केली होती. मग तुला आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की चौथीपासून सुरुवात केली तर चौथीला नवोदयचं ज्यावेळेस शिकवतात त्यावेळेस तुला समजतं का?
सुरुवातीला थोडं थोडं नव्हतं समजत, पुढं पुढं समजायला लागलं.
हा, पुढे पुढे समजायला लागलं. म्हणजे सुरुवातीला तुझ्या जॉईन झाला होता जेव्हा तू क्लासला येत होता, बरोबर, त्यावेळेस तुला समजायला थोडीशी अडचण येत असेल ना, वेळ लागत होता समजायला, बरोबर ना? काही उदाहरणं माहीत नव्हते, भागाकार चुकायचे, बरोबर ना? हा, तर मग नंतर तुला जमायला लागले का शेवट शेवट चौथीमध्ये जमत होते ना?
हो.
बरं, आता तू चौथीतून ज्यावेळेस पाचवीमध्ये गेला त्यावेळेस मला एक सांग, चौथीमध्ये आणि पाचवीमध्ये आता तू दोन वर्ष केली तयारी नवोदयाची, बरोबर? तर मला सांग, चौथीमध्ये क्लास लावला तर फायदा काय झाला तुला, काय वाटतं?
असं पाचवीत सोपं झालं सर, असं पेपर द्यायला सोपं, गणित सगळे सोपे झाले, प्रॅक्टिस झाली मग.
गणित सोपे झाले, बरोबर ना? हा, प्रॅक्टिस म्हणजे महत्वाची प्रॅक्टिस झाली. तर आता बघा आपण आता मला एक सांग, तू ज्यावेळेस पाचवी चौथीत आणि पाचवीत होता तर अभ्यास कसा करायचा, तुझा अभ्यासाचं शेड्यूल कसं असायचं?
म्हणजे सकाळी उठायचो, मग आंघोळ ब्रश करायचो, मग क्लासला जायचो गावातून, मग शाळेत जायचो, शाळेतून घरी यायचो, घरी थोडं वेळ फ्रेश व्हायचो, मग थोडा वेळ अभ्यास करायचो शाळेचा, मग थोडा वेळ थोडा वेळ नवोदयचा रिव्हिजन करायचो, मग पुस्तक सोडवायचं नवोदयचं.
हा हा नवोदयाचं पुस्तक सोडवलं. बरं, आता मला सांग, तू प्रश्नपत्रिका कधी सोडवत होता मग?
म्हणजे असं थोडं
शाळेतून आल्यानंतर सोडवायचा की शाळेच्या आधी सोडवायचा सकाळी?
शाळेच्या आधी कधी कधी थोडीशी सोडवायचो टायमावर, मग त्याच टाईम अर्धा तास.
हा, बरं. मग नंतर शेवट शेवट तू टायमिंग लावून पेपर सोडवत असशील ना?
हो.
मग त्यावेळेस तू तुला शाळेचा वेळ, शाळेतून वेळ भेटायचा का संध्याकाळच्या वेळेस? भेटायचा. बरं, आता मला एक सांग, सगळ्यात महत्त्वाचं आपण पालकांना विचारू, आपल्याबरोबर त्याचे पालक पण आहेत. हा ज्यावेळेस अभ्यास करायचा त्यावेळेस तुमची काय त्यावेळेस रिॲक्शन होते? कारण सुरुवातीला त्याला समजत नसेल, बरोबर ना? तर त्यावेळेस तुम्ही काय करायचे, त्याला कसं हे करायचे?
त्याला थोडंसं समजून सांगायचं की फॉर्म्युला कसा आहे, मग त्याचं एक्सप्लेनेशन कसं करायचं त्याच्यात, मग ते सगळं त्याचं एक्सप्लेनेशन करून दाखवायचं.
हा
नाही कळालं तर मग त्याला डाऊट, मग तो मग त्याला सांगायचं का त्या टीचरांना विचारा तुमच्या, त्यांनी कसं सांगितलं, ते कसं एक्सप्लेनेशन करून सांगितलं बा असं.
हा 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 बरोबर बरोबर. आता मला सांगा, बरेच पालकांचा एक प्रश्न असतो की आमच्या मुलावर म्हणजे मुलाकडे लक्ष द्यायला बाहेर जॉब असतात किंवा इतर काही कामं असतात, त्याच्यामुळे मुलांवर लक्ष द्यायला वेळच नसतो. तर मग त्या पालकांना तुम्ही काय सांगाल? ते सगळ्यात महत्वाचे.
आता आम्ही पण आहे, आता आम्हाला पण नाही राहत टाईम, पण आता मुलांसाठी टाईम काढायलाच लागतो. नाही नाही सकाळी तर संध्याकाळी तरी काढायलाच लागतो, एक तास तरी द्यायलाच लागतो मुलांना.
काढावंच लागतं. बरोबर बरोबर. बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतोय, बऱ्याच पालकांना हा जो प्रश्न असतो की आमच्याकडे मुलांसाठी टाइम नाहीये, लक्षात घ्या त्याचं सिलेक्शन झालंय का झालंय तर पालकांनी किमान एक तास तरी काढलेला आहे मुलासाठी. तर तुम्ही पण मुलांसाठी आपण बाहेर सगळ्या गोष्टी कमवतो, पण मुलासाठी एक तास तरी दिला पाहिजे. बरं, आता ज्यावेळेस समजा त्याला काही गोष्टी च्या अडचणी येत असतील, आता जसं तुम्ही सांगितलं अभ्यासात अडचणी येत होत्या, इतर काही अडचणी येत असतील तर ते पालक तर सहज पुरवतातच, पण अभ्यासामध्ये ज्यावेळेस तो कमी पडत असेल, समजा सुरुवातीच्या टेस्टला कमी मार्क मिळाले त्याला, तर तुम्ही त्यावेळेस त्याला रिॲक्शन कशी असेल तुमची?
असं वाटतं आत्ताच्याला नाही कळत, मग आता म्हणजे पुढं पण याला जर नाही कळलं तर मग काय होईल, पण मग त्याचा अभ्यास आपण स्वतः करून मग तेव्हा तो त्यांना समजून सांगायचा बा असं.
हा हा
म्हणजे आपल्याला आधी अभ्यास करायला लागायचा आणि मग ते मुलांना ते समजून सांगावं लागायचं.
समजून सांगायला लागेल.
म्हणजे आपल्याला
आणि नंतर नंतर तर गरजच पडली नाही, कारण की क्लासमध्ये त्यालाच अं, पूर्ण.
हा हा यायला लागलं.
म्हणजे त्याच्या क्लासमध्ये सगळं डाऊट क्लिअर होऊन जाईल, त्याच्यामुळं मग एवढं काय नाही.
हा,
फक्त जर एखाद्या वेळेस जर फॉर्म्युला जर नाही कळाला मग तो तो विचारायचा तो डाऊट, मग ते
सुरुवातीलाच अडचण आली.
हा हा हा
पूर्ण म्हणजे त्याचा आपण आधी अभ्यास करायचा आणि मग तो त्यांना समजून सांगायचा.
बरोबर. बऱ्याच वेळेस काय होतं, पालक चिडचिड करतात मुलांवर, तुला येत नाही का, तुला म्हणजे मार्क मुलांची तुलना करतात की एखाद्या मुलाला जास्त मार्क पडतायत मग तुला एवढे कमी मार्क का पडतात?
हा, नाही नाही होतं ते आपलं सुद्धा होतं.
हा, मग त्यावेळेस चिडचिड होत असेल ना तुमची पण?
नाही मग होती ना चिडचिड, मग असं वाटतं आपण एवढा क्लास लावून जर याला कळत नाही मग कसं काय होईल.
हा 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 बरोबर.
पण मग आपण म्हणजे आम्हाला तेवढा अभ्यास करायला लागायचा, आम्हाला असं वाटायचं का आम्हीच चौथीला गेलो का आम्हीच पाचवीला गेलो, पण मग त्याच्याबरोबर आमचा सुद्धा अभ्यास होऊन गेला.
अभ्यास समजायला बरोबर. बरं, आणि आता त्याने तयारी केली होती ज्यावेळेस, आता प्रश्न होते का भरपूर मटेरियल तर त्याचा भरपूर साचलेला असेल, बरोबर ना? काही वेळेस काय होतं, पालकांना सुरुवातीची टेस्ट ज्यावेळेस देतात ना त्यावेळेस असं काही पालकांचा एक्सपिरियन्स असतो की दुसऱ्या मुलाला जास्त मिळाले मग आपल्या मुलाला कमी मिळत आहे, मग त्यावेळेस ते तुलना करायला लागतात. तर तुम्हाला काय वाटतं, ती तुलना करणं योग्य आहे का चुकीचं आहे?
चुकीचं आहे.
चुकीचं आहे तसं, कारण की प्रत्येक मुलाचं काय सारखं राह असू शकत नाही त्याच्यासारखं.
हा, सारखे असू शकत नाही, बरोबर.
हा,
मुलांना काय होतं, अभ्यास करताना थोडा वेळ पण दिला पाहिजे. कारण बघा, तुम्ही जर दुसऱ्याच्या मुलाबरोबर तुलना करून तुमच्या मुलांवर चिडचिड करा ना, तर तुमचा मुलगा जे तुम्हाला सांगायला पाहिजे ते सुद्धा तुम्हाला सांगणार नाही. तर आधी मुलांकडून जर समजा काही चुका होत असतील तर सगळ्यात महत्वाचं त्या समजून घेतल्या पाहिजे. आणि ठीक आहे, पालकांना दोघांना वेळ नसेल तर एक कमीत कमी थोडासा वेळ तरी मुलांसाठी आपण द्यायला पाहिजे. बरं, आता त्याचं नवोदयला सिलेक्शन झालंय, तुम्हाला त्याचं सिलेक्शन झाल्यानंतर कसं वाटतंय सगळ्यात महत्वाचं ते सांग.
नाही चांगलं वाटतंय, कारण की म्हणजे काहीतरी ते त्याची पण इच्छा होती की मी जावा नवोदयला बुवा असं, आणि त्याच्यामुळे त्याला त्याच्या मेहनतीचं फळ भेटलं.
हा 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 तुम्ही नवोदय शाळा आता बघितलीच आहे, बरोबर? तुम्हाला कशी वाटली?
नाही छान आहे तिला परिसर चांगला आहे तिथलं, म्हणजे मुलांचं रुटीन सकाळी साडेपाच पासून तर संध्याकाळी दहा साडे दहा पर्यंत सगळं म्हणजे शेड्यूल पाहून आलो आम्ही, ते सगळं चांगलं वाटलं.
सगळं. हा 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 मग आता जर समजा आयुष तुझ्याकडे पाहून जर काही नवीन विद्यार्थी असतील की ज्यांना असं वाटतंय की आपल्या नवोदयची तयारी करायची, तर तू त्यांना काय सांगशील, कशी तयारी केली पाहिजे बरं?
म्हणजे दररोज अभ्यास, म्हणजे हा मन देऊन अभ्यास करायचा.
मन मन व्यवस्थित लक्ष ठेवून अभ्यास करायचा, बरोबर? तर अजून काय सांगशील? काही मुलांना काहीच येत नाही आता, त्यांनी काय करायचं मग? काहींचा काहींचा भागाकार नाही येते, बरोबर? काही जणांना भागाकाराची अडचण येते, गुणाकार येत नाही, काही वेळेस बेरीज येत नाही. आणि काही काही वेळेस तर काही मुलांना असं वाटतं अभ्यासाचा खूपच कंटाळा आला. तुला तुझ्या बाबतीत असं काही झालं का? एवढ्या प्रश्न होते का व्हायच्या, पण तुला पण कंटाळा येत असेल ना काही वेळेस?
एक दोन वेळा.
एक दोन वेळा आला तर मग काय केलं तू?
थोडा वेळ रेस्ट नाही.
फिरून यायचं, रेस्ट घ्यायची. बरं, तुम्हाला कधी असं जाणवलं का याला समजा एखाद्या वेळेस कंटाळा आलाय, आता त्याची इच्छा नाही का आता अभ्यास करायचा नाहीये, मग त्यावेळेस तुम्ही काय करायचे?
नाही आता त्याच्या इच्छाप्रमाणेच क- घ्यायला लागायचा अभ्यास. आता त्याचं इच्छा नाही बा आता, मग तो म्हणला मला थोडा वेळ खेळायचं आहे, मग आपण म्हणायचं थोडा वेळ खेळून ये, म्हणजे मग त्याचं थोडंसं मन थोडंसं हलकं व्हायचं, म्हणजे मग त्याच्यामुळे मग तो तिकडून खेळून आला का मग त्याला थोडंसं बरं वाटायचं, मग मग त्याचं टेन्शन फ्री होऊन जायचं तो असं.
हा, बरोबर. हा हा बरोबर. बघा, बऱ्याच पालकांना काय वाटतं की मुलांनी कायम अभ्यासच केला पाहिजे, तर असं कधीच नसतं. मुलं कायम कधीच अभ्यास करत नाही. मुलांना ज्या जेवढा वेळ त्याचं मन आहे त्या अभ्यासावर तेवढा वेळ त्याला अभ्यास करू द्या. कंटाळा आला त्याला थोडंसं खेळायला रिलॅक्स करा आणि नंतर पुन्हा अभ्यासाकडे घ्या. म्हणजे जेणेकरून काय होतं, मुलं अभ्यास व्यवस्थित करतात. जो अभ्यास तुमचा दोन तासात होणार आहे तो अभ्यास त्याचा अर्धा किंवा एकच तासात होऊन जातो. तर अजून तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला जर समजा कोणते पालक असतील त्यांना जर सांगायचं असेल की मुलांची तयारी करायची तर कशी केली पाहिजे, तर काय सांगाल तुम्ही त्यांना पालक म्हणून?
शक्यतो चौथीपासूनच सुरुवात करावं लागेल, म्हणजे दोन
हा,
थोडं बेसिक पक्क होऊन जातं मुलांचं.
वर्षात चांगली तयारी होईल.
बेसिक फक्त
म्हणजे कसं डबल रिव्हिजन होऊन जातं थोडंसं. म्हणजे चौथीला जरी लावला ना तर थोडंसं बेसिक पक्क जर झालं तर मग पाचवीला मुलांना ते एकदम असं काहीतरी ते रिव्हिजन, हा रिव्हिजन केल्यासारखं होऊन जातं मग असं.
हो, सोपं वाटतं. बरोबर. आणि मुलांना उ- तुम्हाला हे पण लक्षात उत्साह येतो त्याच्यामध्ये करायला.
हा, चौथीला असताना येतो थोडासा कंटाळा, पण मग पाचवीला जर गेले तर त्यांचं ते डबल रिव्हिजन होतं, त्याच्यामुळे त्यांना ते काहीच वाटत नाही.
हा, काहीच वाटत नाही, एकदम फास्ट चाललं त्याच्यामध्ये आणि आवड पण निर्माण होते त्यांना.
हो, आवड निर्माण होते. त्याला चौथीला ना कंटाळा यायचा, हा कधी कधी म्हणायचा नाही मला नाही जायचं क्लासला.
हा हा,
पण मग जेव्हा ते नंतर त्याच्यात त्याला ते थोडं कळायला लागलं ना, मग तेव्हापासून त्याला ती आवड निर्माण व्हायला लागली.
बरोबर बरोबर. तर बघा, सर्व पालकांना हा जो त्याचा इंटरव्ह्यू आहे तो जर आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. अं, आयुष्याच्या पुढील वाटचालीसाठी तुला शुभेच्छा.